मिक्स डाळींपासून अगदी वेगळा आणि पौष्टिक असा नाश्त्याचा प्रकार आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. नाश्त्याचे तेच ते प्रकार खाऊन जर का कंटाळा आला असेल, काहीतरी वेगळं करायचं असेल तर हा जो प्रकार आहे तो तुम्ही जरूर करून बघा. याकरता आपण पहिल्यांदा जे मिक्स डाळींचं पीठ आहे ते भिजवून घेतोय, तर आदल्या दिवशी हे करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी नुसत्या डाळीच लागणार नाही तर थोडासा तांदूळही घालावा लागतो. या ठिकाणी अर्धा कप तांदूळ घेतलेला आहे. कोलम, सोना मसुरी किंवा रेशनचा तांदूळ, जो तांदूळ तुम्ही इडलीसाठी डोशासाठी वापरता तो तांदूळ घ्यायचा आहे. वन थर्ड कप जे आहे ते याच्यामध्ये हरभरा डाळ घालायची. हरभरा डाळ जी आहे ती बाकीच्या डाळींपेक्षा थोडीशी जास्त घालायची आहे. त्यानंतर पाव कप उडीद डाळ घातली, पाव कप मसूर डाळ घातली, पाव कप मुगाची डाळ घातली आहे. त्यानंतर पाणी घालून डाळी स्वच्छ धुवून घ्यायच्या. दोन तीन वेळा चोळून डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर पाणी घालून कमीत कमी सहा ते सात तास हे जे डाळ तांदूळ आहे ते भिजवून घ्यायचं आहे. डाळ आणि तांदूळ व्यवस्थित भिजलं की हे आपण वाटायला घेतोय. पाणी निथळून मिक्सरच्या भांड्यात काढून हे वाटून घेणार आहे. महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये डाळी भरपूर प्रमाणात असल्यामुळं हे जे बॅटर आहे ते इडली आणि डोशाच्या मानानं लवकर आंबट होतं, लवकर आंबतं. तसं होऊ नये याकरता हे जे पीठ आहे ते आपल्याला कमी वेळ आंबण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. जर का तुम्ही दुपारी तीन चार वाजता डाळ तांदूळ भिजत घातलं आणि रात्री थोडंसं उशिरा वाटून ठेवलं तरी चालतं, म्हणजे मग सकाळपर्यंत पीठ तितकंसं आंबत नाही. आणि सकाळीसुद्धा नाश्त्याला जर का थोडासा वेळ असेल तर हे जे बॅटर आहे ते लगेच फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे मग तितकंसं आंबट होत नाही. हे असं एकदा फिरवून घेतलं, त्यानंतर लागेल तसं थोडंसं पाणी याच्यामध्ये घातलं. महत्त्वाचं म्हणजे हे जे पीठ आहे ते थोडंसं रवाळ असं वाटायचं, अगदी अख्ख्या डाळी राहिल्या पाहिजेत इतकं जाडही नाही आणि डोशाप्रमाणे अगदी बारीकही ठेवायचं नाही. हे बघा, हे असं रवाळ वाटून घेतलं. त्यानंतर झाकून पीठ जे आहे ते सात ते आठ तास आंबण्यासाठी ठेवून दिलं. हे बघा, सकाळी पीठ असं छान फुगलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आणि सगळं छान असं मिक्स करून घ्या. त्यानंतर यातलं निम्मं पीठ जे आहे ते एका बाउलमध्ये काढून घेतलं, कारण आपण याच्यामध्ये सोडा घालणार आहोत आणि एकाच वेळी सगळ्या पिठामध्ये जर का सोडा घातला तर हळूहळू सोड्याचा जो इफेक्ट आहे तो कमी होत जातो, त्याच्यामुळे निम्म्या निम्म्या पिठामध्ये आपण सोडा घालणार आहोत. तर याच्यामध्ये अगदी छोटा पाव चमचा खाण्याचा सोडा घातला. त्यानंतर थोडीशी एक छोटा चमचा साखर घातली आहे. साखर जर का तुम्हाला नको असेल तर नाही घातली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर पाव चमचा हळद घातली, लाल तिखट घातलं आणि हे सगळं असं मिक्स करून घ्या. आता आवडीनुसार याच्यामध्ये तुम्ही भाज्या घालू शकता.
स्वीटकॉर्न याच्यामध्ये छान लागतात, त्याच्यामुळे स्वीटकॉर्न घालायचे. थोडेसे मटारसुद्धा घातले आहेत. एक छोटा कांदा बारीक चिरून घातला. त्यानंतर थोडंसं किसलेलं गाजर घातलं. हिरव्या मिरचीचे बारीक असे तुकडे करून घातले आणि हे सगळं मिक्स करून घ्या. आता या ठिकाणी जे छोटं कढलं आहे ते घेतलं आहे, ज्याच्यामध्ये आपण डाळीला वरणाला वगैरे फोडणी करतो ते कढलं आहे. या ठिकाणी मी लोखंडी कढलं वापरलं आहे. नॉनस्टिकचं कढलं जरी असेल तरीसुद्धा चालेल, उलटं त्याच्यामध्ये चिकटण्याची शक्यता कमी असते. आणखी एक महत्त्वाची काळजी घ्यायची ती म्हणजे सगळ्यात लहान गॅस आणि तो सुद्धा अगदी लो फ्लेमवर ठेवूनच हे करायचं आहे, नाहीतर मग पदार्थ करपू शकतो. पहिल्यांदा याच्यामध्ये एखादा चमचा तेल घातलं, सगळीकडे हे असं कडल्याला लावून घ्या. गरम झालं की याच्यामध्ये थोडीशी मोहरी घातली, थोडेसे तीळ घातले आहेत. डाळी भरपूर आहेत त्याच्यामुळं पचनासाठी थोडंसं हिंग घालायचं. बाउलमधलं जे पीठ होतं त्यातलं थोडं पीठ याच्यामध्ये घालायचं. अगदी कडलं काठोकाठ भरेल इतकं पीठ घालायचं नाही, साधारण एक बनप्रमाणे आकार येईल एवढंच पीठ याच्यामध्ये भरायचं आहे. गॅस सुरुवातीपासून शेवटपर्यंत मंद आचेवरच ठेवायचा. त्यानंतर याच्यावर झाकण ठेवलं. दोन मिनिटानंतर झाकण उघडून एकदा चेक केलं. थोडंसं कडल्याला चिकटलेलं आहे, अजून सुटलेलं नाही आहे. शिवाय वरचा जो भाग आहे तो सुद्धा थोडासा ओलसर आहे, याचाच अर्थ अजून ते व्यवस्थित शिजलेलं नाही आहे. पुन्हा एकदा कडेनं थोडंसं तेल सोडलं आणि वर झाकण ठेवलं. दोन मिनिटानंतर परत एकदा चेक केलं. आता वरचं जे पीठ आहे ते असं व्यवस्थित वाफलं आहे आणि आता कडेनं सुद्धा हे सुटायला लागलंय. चमच्यानं आधी सगळीकडची बाजू सोडवून घ्या आणि त्यानंतर हे असं पलटलं. आता दुसऱ्या बाजूनं सुद्धा तीन ते चार मिनिटं याला मंद आचेवर शेकून घ्यायचं. आता पुढल्या वेळी करताना सुद्धा पुन्हा असंच एखादा चमचा तेल गरम करायचं, मोहरी तीळ घालायचे आणि पीठ घातलं. मंद आचेवर जे ते याला शेकून घेतलं म्हणजे मग चिकटत नाही आणि करपतही नाही. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कडल्याचं जे हँडल असतं ते एकाच ठिकाणी हातात धरल्याशिवाय राहत नाही. त्यामुळं काय करायचं की एखादी उंच वस्तू किंवा एखादा ग्लास जो असतो त्याच्यावर याला रेस्ट करून घ्यायचं, याला टेकू देऊन ठेवायचा, म्हणजे मग दुसऱ्या हातानं याला धरायची गरज पडत नाही. हे बघा, दुसरा handvo सुद्धा असा छान फुगला आहे. आता दुसऱ्या बाजूनं पलटला. अशा प्रकारे नाश्त्याचा छान पौष्टिक आणि चविष्ट असा पदार्थ जो आहे तो आपला तयार झाला आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालू शकता. पुदिन्याच्या चटणीसोबत किंवा टोमॅटो केचपसोबत हे तुम्ही खाऊ शकता.
भरपूर डाळी आहेत, शिवाय भाज्याही खाल्ल्या जातात. पीठ आंबवलेलं असल्यामुळं शिवाय खाण्याचा सोडा असल्यामुळं हे असं छान फुगतं. जर का तुम्हाला खाण्याचा सोडा नसेल घालायचा तर नाही घातलं तरीसुद्धा चालतो, थोडंसं कमी फुगतं. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद. दोन mini handvo आहेत ते एकाला पुरेसे होतात.